नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
करवीर अपहरण प्रकरण, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची धडाकेबाज कामगिरी, दोन आरोपी अटकेत. करवीर तालुक्यातील भुये येथे नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झा रात्री झालेल्या अपहरण प्रकरणातील दोन आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं इचलकरंजी येथून अटक केली आहे. यामध्ये वैभव घाटगे आणि संग्राम धुमाळ यांना एर्टिगा कारसह ताब्यात घेण्यात आलंय. भुये तालुका करवीर येथील विशाल मोहन अडसूळ याचे अज्ञात व्यक्तीने चारचाकी वाहनातून अपहरण केल्याची तक्रार करवीर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. या प्रकरणी गुन्हा नोंदवून पोलिसांनी तपासाला वेग दिला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं केलेल्या तपासात अपहरणाच्या कटात सात जण सामील असल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी श्रीकृष्ण कोकरे, धीरज पाटील आणि राजेंद्र कट्टीमणी यांना अटक करून अपहृत विशाल अडसूळ यांची सुटका केली. यावेळी त्याच्या प्रकृतीला धक्का बसल्यानं त्याला कानडे हॉस्पिटल कोल्हापूर येथे दाखल करण्यात आलं. तपासादरम्यान उर्वरित आरोपींपैकी वैभव घाटगे आणि संग्राम धुमाळ हे इचलकरंजी येथे असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे याच्या नेतृत्वाखालील पथकानं तत्काळ कारवाई करत या दोघांना इर्टिका कारसह अटक केली. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून अपहरणात निखिल कांबळे आणि मारुती पवार याचाही सहभाग असल्याचं स्पष्ट झालंय. सध्या निखिल कांबळे आणि मारुती पवार यांचा शोध सुरू असून पोलिसांचा मागोवा घेत आहेत. सदर कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे आणि त्यांच्या पथकानं केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.